जित तित रूप तुझ दिसू लागलं, जित तित रूप तुझ दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, याड लागलं.
मला थोडक्यात सांगायचं झालं तर इंग्रजी माध्यमांच्या शाळा म्हणजे त्या शाळेमध्ये फक्त शिक्षण, इंग्रजी भाषा आणि शिस्त एवढंच गणित आपल्या डोळ्यासमोर येतं. पण माझी ही जी काही शैक्षणिक संकुल आहे, ही जी काही शाळा आहे, ह्या शाळेमध्ये आम्ही शिक्षणाबरोबरच संस्कार देण्याचंही काम या ठिकाणी करत असतो.
नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं.